कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त कर्मवीर नगरी सहकारी पतसंस्था व कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टतर्फे कर्मवीर उद्योगभूषण पुरस्कार वितरण सोहळा येत्या रविवारी दुपारी तीन वाजता ऐश्वर्या मल्टीपर्पज हॉल, ए बी पाटील इंग्लिश स्कूलजवळ, इनाम धामणी येथे होणार आहे. यावेळी मानचिन्ह व रोख एकावन्न हजार रुपये असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. तसेच या कार्यक्रमासाठी शाळा महाविद्यालयांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील त्यांनी आयोजित पत्रकार परिषदेत याची माहिती दिली.
कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था आणि कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टतर्फे दर दोन वर्षाला आम्ही पुरस्कार सोहळा आयोजित करतो. या पुरस्कार सोहळ्यासाठी पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या हस्ते व डॉक्टर शिवाजीराव कदम यांच्या अध्यक्षतेखाली आणि पाटणकर साहेब, अजित पाटणकर साहेब डॉक्टर यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम आम्ही ऐश्वर्या गार्डन या इथं दिनांक बावीस रोजी चार वाजता आयोजित केलेला आहे. खरं तर तीन पुरस्कार जे देतो ते मान्यवर व्यक्तीमध्ये कर्मवीर कृषीभूषण पुरस्कार माननीय डॉक्टर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांना देण्यात येत आहे, तर कर्मवीर विद्याभूषण पुरस्कार डॉक्टर प्राचार्य श्री डी डी चौगुले सर यांना आम्ही देणार आहोत. तसंच कर्मवीर उद्योगभूषण पुरस्कार योगेश लक्ष्मण राजहंस, सुप्रसिद्ध उद्योजक, सांगली यांना आम्ही हा पुरस्कार देत आहे. या पुरस्काराचं स्वरूप शाल, श्रीफळ, मानचिन्ह व एकावन्न हजार रुपये रोख अशा पद्धतीचा हा पुरस्कार आहे. कर्मवीर अण्णांच्या नावाला शोभेल अशा पद्धतीचे मान्यवर या पुरस्कारासाठी आम्ही सिलेक्ट करत असतो. आणि त्याचबरोबर हा पुरस्काराबरोबर कर्मवीर पतसंस्था आणि कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट ह्या दोन्हीकडनं हा पुरस्कार वितरण सोहळा आम्ही करतो आहे. खरं तर कर्मवीर पतसंस्थेचा नावलौकिक आणि अण्णाला शोभेल असं काम ता कर्मवीर पतसंस्था करते. त्याची संपत्ती स्थिती जर बघितली तर सध्या अकराशे पंचेचाळीस कोटीच्या ठेवी आहेत आणि आठशे पंचेचाळीस कोटीचं कर्ज वाटप आहे. जवळजवळ पासष्ट हजार सभासद असलेली ही पतसंस्था आज त्रेसष्ट शाखेच्या माध्यमातून सांगली, सातारा, कोल्हापूर या तीन जिल्ह्यामध्ये कार्यक्षेत्र आहे. संस्थेचा व्यवसाय दोन हजार कोटीकडे वाटचाल आहे आणि सतत अवर असणारी संस्था आणि त्याचबरोबर कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टतर्फे आम्ही.